पुणे अधजन मंडळाचे शंकरशेठ साबळे नेत्र रुग्णालय सोलापूर व कैलासवासी रत्नप्रभादेवी शंकरराव मोहिते पाटील सार्वजनिक ग्रंथालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवारी माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. हे शिबिर भवानीपेठ मराठा वस्तीमधील जय महाराष्ट्र कबड्डी मंडळाच्या क्रीडांगणावर पार पडले. याचे मुख्य आयोजन माजी नगरसेविका लता फुटाणे यांनी केले होते. या शिबिरात 300 नेत्ररुग्णांची तपासणी करण्यात आली. 105 रुग्णांच्या नेत्र तपासणीत जवळचा नंबर निघाला आहे. रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. 85 रुग्णांना मोतीबिंदू नेत्र शस्त्रक्रियेची गरज स्पष्ट झाल्यानंतर त्यांच्यावर टप्प्याटप्प्याने साबळे नेत्र रुग्णालयात शस्त्रक्रिया केली जाणार आहे. सामाजिक बांधिलकीतूनच आमचे नेते खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिनी मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात आल्याची माहिती माजी नगरसेविका लता फुटाणे यांनी दिली.
आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त नेत्रशिबिर, मोतीबिंदू शिबिर, शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं आणि रत्नप्रभादेवी मोहिते पाटील या प्रांगणामध्ये काल नेत्रशिबिर पार पडलं. त्याच्यामध्ये जवळजवळ 100 लोकांची शस्त्रक्रिया करण्याचं ठरलेलं आहे आणि 300 लोकांना जवळचे टेलर काम करणारे वगैरे ज्या महिला आहेत त्यांना 300 लोकांना चष्मे फ्रीमध्ये देण्यात आले. हा कार्यक्रम इतका मोठा छान आणि चांगला पार पडलेला आहे आणि खरोखर गोरगरिबांना जे नेत्र ज्यांच्याकडे पैसा नाही आहे ऑपरेशनसाठी अशाच लोकांनी काल येऊन सहभाग घेतलेला आहे आणि ह्या लोकांना मदत करणं हे आपलं एक सामाजिक काम आहे. ह्या हेतून आम्ही हे शिबिर भरवलेलं होतं.
फुटाणे परिवार पहिल्यापासूनच खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या कट्टर समर्थक म्हणून गणला जातो. सदरचे शिबिर यशस्वी करण्यासाठी सौ सारिका फुटाणे यांनी मोलाचे योगदान दिले. या शिबिरास प्रभागातील नागरिकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. या अभिनव उपक्रमांचे सर्वांनी कौतुक केले.